Abhayaranya. लेखक Dr. Jayant Narlikar. Abhayaranya. लेखक Dr. Jayant Narlikar. शून्य शून्य घनतेच्या नव्हे तरी अतिविरळ वायुकणांच्या त्या प्रदेशात अशी घटना क्वचितच घडली असेल. अंतराळातून वेगानं प्रवास करता येणारा अणूंचा झोत एका पूर्वनियोजित कार्यक्रमाप्रमाणे एका अंतराळ यानात रूपांतरित झाला. इतकंच नव्हे तर त्या यानाच्या नियंत्रण कक्षात दोन व्यक्ती, सजीव व्यक्ती पण साकार झालेल्या होत्या. जीवसृष्टीच्या मग तिचा उगम कसा का झालेला असेना, प्रगतीचा हा एक उत्कर्ष बिंदूच म्हणता येईल का? ह्युमन जिनॉन प्रोजेक्टनं मानवी शरीराचा ब्ल्यूप्रिंट तयार करून दिला. तेव्हा ख्रिस्तोत्तर काळातले तिसरे सहस्त्रक नुकतेच चालू झाले होते. अशा नकाशामुळे मानवी शरीराचे सखोल अध्ययन शक्य झाले. अनुवंशिक गुणदोष काय असतात? शरीराची प्रवृत्ती कुठल्या रोगांकडे आहे? पूर्वी असाध्य वाटणारे रोग आता साध्य होतील का? नकाशा बरहुकूम एखाद्या सजीवाची हुबेहूब प्रतिकृती तयार करता येईल का? अशा प्रश्नांच्या उत्तरातून पुढे नवीन प्रश्न उद्भवणार होते. सजीव प्राण्याचे त्याच्या अणुरेणूत विभक्तीकरण करून पुन्हा ते एकत्र आणून त्याला पुन्हा अस्तित्वात आणता येईल का? ज्याप्रमाणे टीव्ही संच आपल्या नट, बोल्ट, ट्रान्झिस्टर, IC इत्यादी भागात सुटा करून परत जोडता येतो त्याप्रमाणे. आणि ते घटक कण जवळजवळ प्रकाशाच्या वेगानं इकडून तिकडे पाठवून परत जुळवता आले तर अंतराळातून अतिवेगानं दूरचे पल्ले गाठणं शक्य होईल का? या सर्व प्रश्नांचे होकारार्थी उत्तरच जणू वरील घटनेत सापडत होते. झोपेतून जागे झाल्याप्रमाणेच त्या दोघांनी आळोखे पिळोखे दिले आणि आपापल्या खुर्च्यांवरून ते उठले. त्यांच्या आविर्भावांप्रमाणे त्यांना हा अनुभव नवा नसल्याचे स्पष्ट होत होते. कर्टका, आपण जवळ आलो असं वाटतं. कर्टक पडद्यावरच्या मोठ्या मॉनिटरकडे पाहत उद्गारला. होय, हाच तो ग्रह आहे खरा, आपल्याच ग्रहासारखा. झाडं, पर्वत, पाणी आदी गोष्टींनी आच्छादलेला. पण दमनका, आपल्याला आधी ग्रहाचं वायुमंडल तपासून पाहायचंय. ठीक आहे, मी एक निरीक्षक यंत्र धाडतो. दमनकाने एक बटन दाबलं आणि प्रोब धाडला. एक लहानसाच गोळा सू सू करत त्या ग्रहाच्या दिशेनं निघाला. त्याचे प्री प्रोग्रॅमिंग आधीच केलेले होते. योग्य ती मोजमापे घेऊन तो परत अंतराळयानात आपल्या नेहमीच्या ठिकाणी दाखल होणार.
कर्टक आणि दमनक हे दोघे साधारण 6 फूट उंचीचे. कर्टकाची चर्या सौम्य आणि समजूतदारपणा दर्शवणारी, तर दमनकाची करारी आणि किंचित हट्टीपणा दाखवणारी. पण दोघेही लहानपणापासूनचे दोस्त आणि आता अंतराळ साहसातले सहयोगी. जरी वायुमंडल तपासून पाहायची खबरदारी घेणं आवश्यक होतं, तरी स्वभावजन्य उतावळेपणामुळे दमनकाला पुढील कार्याची घाई होती. नाहीतरी या ग्रहांची लांबून पूर्ण तपासणी झालीच होती. त्याशिवाय हे यान मुद्दाम धाडलं नसतं. नको तिथे कर्टक सावधगिरी दाखवतो. प्रोब हा ऑल सिस्टीम्स गो असाच निर्वाळा देणार असं गृहीत धरून दमनक पुढच्या तयारीला लागला. कर्टकानं मंद स्मित केलं. प्रोब हाच निर्णय देणार याची त्यालाही खात्री होती. पण प्रोब पाठवून शहानिशा करून मगच पुढे जाणं हा त्यांना आखून दिलेला कार्यक्रम पाळलाच पाहिजे. आणि प्रोब फार वेळ घेणार नाही हेही त्याला माहीत होतं. थोड्याच वेळात प्रोबकडील माहिती पडद्यावर झळकली. ग्रहाच्या वायुमंडलाचे त्यात यथास्थित पृथक्करण होते. त्याचप्रमाणे ग्रहतालापासून उंचीप्रमाणे घटत जाणाऱ्या घनतेची, दाबाची आणि तापमानाची नोंद होती. आपल्या ग्रहाशी पुष्कळ साम्य आहे की, दमनक उद्गारला. पण इथे आधीच जीवसृष्टी आहे का? असली तर आपला प्रयोग. जरा सबुरीनं घे बाबा. तू पाहिलंयस ना, इथल्या वायुमंडलात जीवाणू नसल्याचं आपला प्रोब सांगतोय. असते तर त्याच्या नजरेतून सुटते ना, कर्टक म्हणाला. त्याचबरोबर त्यांना आता पुढची
Sample complete. Ready to continue?